गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात मराठा आणि OBC आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. मराठा समाजाला OBC मध्ये आरक्षण मिळावे या मागणीसाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू असताना दुसरीकडे OBC समाजामध्ये याला तीव्र विरोध होताना पाहायला मिळतोय. OBC आरक्षणात मराठा समाजाला सामावून घेणे अन्यायकारक असल्याचा आरोप करत अनेक OBC नेते आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत. ते नेते कोणते आहेत आणि त्यांची आक्रमक भूमिका कोणती आहे आणि त्याबाबत आता कोणती नवीन माहिती समोर येते तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय time maharashtra. Laxman hake हे नाव सध्या विशेष चर्चेत येतंय. त्यांनी मराठा समाजाला OBC आरक्षण देण्यास विरोध करत ठाम भूमिका घेतली आहे. मात्र त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे त्यांच्यावर सतत टीका होत असून त्यांना फोनवरून धमकी सुद्धा दिली जाते. तसेच काही OBC नेत्यांकडून त्यांना डावललं जात असल्याची चर्चा देखील सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर laxman hake यांनी नुकतीच एक फेसबुक पोस्ट केली आहे. ती पोस्ट सध्या चांगलीच चर्चेत आहे. या पोस्टमध्ये त्यांनी त्यांच्या मनातील भावना अत्यंत स्पष्ट शब्दात मांडल्या आहेत. त्यांनी नेमकं काय लिहिलंय? मी प्रामाणिकपणे भांडतोय, OBC भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून, आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत म्हणून. मी एक मेंढपाळ धनगराचं पोरगं आहे. मी बॅनर छापू शकत नाही, गाडीला पैसे देऊ शकत नाही, भले मोठे स्टेज लावू शकत नाही, कुणाला चहा पाजू शकत नाही, हे माहीत असूनही तुम्ही आजपर्यंत मला साथ दिलीत. उपोषण, आंदोलन असो की मोर्चे, एल्गार मेळावे असोत किंवा रॅली, तुम्ही ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिलात, मला पाठिंबा देत राहिलात. मी तुमचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. laxman hake यांनी असंही म्हटलंय की त्यांनी लाखो लोकांना जोडलं, छोट्या जातीय समूहांना एकत्र आणलं, पण त्याचसोबत शत्रूही वाढले, त्यांच्यावर हल्ले झाले, अपमान सहन करावे लागले, पण आता सहनशक्ती संपत चालली आहे. त्यांनी पुढे सांगितलं की दैत्यानांदूर तालुका पाथर्डी जिल्हा ahilyanagar येथे होणाऱ्या OBC मेळाव्यानंतर ते स्वतः त्यांची भूमिका स्पष्टपणे जाहीर करतील. ते आंदोलनात राहणार की नाही याबाबत त्यांनी अजून स्पष्ट निर्णय घेतला नाहीये, पण त्यांच्या पोस्टमधून आंदोलनातून माघार घेण्याचे संकेत मिळत आहेत. त्यांच्या या भूमिकेचा निर्णय केवळ त्यांना मिळणाऱ्या धमक्यांमुळे आहे की OBC नेत्यांकडून डावलले जात असल्याने आहे, हे मात्र आता मेळाव्यानंतरच स्पष्ट होईल. laxman hake यांचा पुढील राजकीय व सामाजिक प्रवास कोणत्या दिशेने जाणार हे आता मेळाव्यात त्यांच्या भाषणानंतर स्पष्ट होईल. मात्र OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील सामाजिक व राजकीय वातावरण तापलेले असताना हा निर्णय महत्त्वाचा ठरू शकतोय. मराठा आरक्षणाचे प्रणेते समजले जाणारे manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून सर्व मराठा बांधवांना एकत्र आणलं आणि आंदोलनासाठी सर्व मराठा बांधव एकत्र आल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यातच आता OBC आरक्षणाचा मुद्दा सुद्धा चर्चेत येतोय आणि याच मुद्द्याला घेऊन आता chhagan bhujbal सुद्धा लढताना आपल्याला पाहायला मिळतात.
त्यात laxman hake यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. पण laxman hake यांनी केलेल्या पोस्टमुळे ते आता माघार घेतील का, अशा चर्चांना उधाण आलंय. याबद्दल तुमचं मत काय आहे? खरंच laxman hake यांचा निर्णय झालाय का, किंवा ते खरंच माघार घेणार आहेत का, किंवा ते त्यांना येणाऱ्या धमक्यांना घाबरलेत की त्यांना डावललं जात असल्यामुळे त्यांची निराशा झाली आहे? या सर्व गोष्टींबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा time maharashtra. धन्यवाद.